सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
मैदान मारायला काय फक्त वापर करून घेताय तुम्ही. तुम्ही फसलात तर गेला. आणि म्हणून मी तुम्हाला कळकळीची विनंती करते की ह्या वेळेस आपल्याला सगळ्यांनी मिळून, महिला असतील, सगळे वडीलधारी मंडळी, युवा खास करून सगळ्यांनी मिळून आपण एकजुटीने हाताला आणि शिंदे साहेबांना मतदान करायचं. एकीकडे धर्माचं राजकारण, एकीकडे जातीचं राजकारण पाहिजे तुम्हाला का विकासाचं राजकारण पाहिजे, तुम्ही ठरवायचं. शून्य वर्ष अनुभव, फक्त बारा वर्षाचा अनुभव का चाळीस वर्षाचा दांडगा अनुभव पाहिजे हे तुम्हाला ठरवायचं. कुठे अकोल्याचा जन्म, कुठे कर्नाटकचा जन्म का कुठे आपल्या सोलापूरचा जन्म, ह्याच्यात तुम्हाला काय पाहिजे हे तुम्हाला ठरवायचं. परका माणूस, म्हातारा माणूस का आपला माणूस, हे तुम्हाला ठरवायचं. आणि म्हणून येणाऱ्या अठरा तारखेला भरघोस मताने दुसऱ्या नंबरवर साहेबांचं बटन असणार आहे, फोटो पण असणार आहे यावेळेस. आणि ज्यांना तुम्ही ओळखता त्यांना मतदान करा, ज्यांना ओळखत नाही, ज्यांना कधी आयुष्यात बघितलं नाही अशा लोकांना मागे जाऊ नका. एवढंच करता जात पात लावे देशाची वाट, एवढंच या ठिकाणी सांगते. तुम्ही शांतपणे ऐकून घेतलं त्याबद्दल तुमच्या मनापासून. आणि अजून एक गोष्ट मला सांगितलंय, काँग्रेसची संस्कृती स्वतः देव मानण्याची नाहीये, काँग्रेसची संस्कृती तुम्हाला देव मानणारी आणि तुमच्या समोर आम्ही नतमस्तक.
सर्व अद्ययावत सोयीसुविधाने सज्ज असलेले पंढरपुरातील एकमेव लॉज विजयालक्ष्मी लॉज, जवळच विठ्ठल मंदिर, चंद्रभागा नदी आणि व्ही I P असणाऱ्या स्टेशन रोडवर अल्पदरात अनेक सुविधा. आमच्या लॉजचे खास वैशिष्ट्य A C non A C rooms, चोवीस तास पाण्याची सोय, आंघोळीसाठी गरम पाणी, स्वतंत्र पार्किंग व्यवस्था, पिण्यासाठी वॉटर फिल्टर, अद्ययावत लिफ्ट, सुरक्षेसाठी सी सी टी व्ही, प्रत्येक रूममध्ये टी व्ही व वायफाय सुविधा. तर मग पंढरीत यायचं तर विजयालक्ष्मीमध्येच मुक्काम करायचा. आमचा पत्ता Vijayalakshmi lodge, station road, Pandharpur.